भगवान शिवशंकरांची जेव्हा शिवलिंगाच्या रूपामध्ये पूजा केली जाते तेव्हा त्या शिवलिंगावर अर्पण केलेल्या ज्या काही गोष्टी असतात किंवा महादेवांना दाखवलेला नैवेद्य असतो तर तो ग्रहण करावा का, त्याचं काय करावं असा प्रश्न अनेकांना पडतो. याच प्रश्नाचं उत्तर शास्त्रीयदृष्ट्या जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, शिवपूजेच्या बाबतीत शैव, कापलिक, गोसावी, वीरशैव असे अनेक पंथ आहेत आणि त्या पंथांनुसार पार्थिवलिंग, कंठस्थ म्हणजे गळ्यात घालायचे चांदीच्या पेटीतले शिवलिंग, स्फटिकलिंग, बाणलिंग, पंचसूत्रीलिंग, पाषाणादिलिंग अशी अनेक प्रकारची लिंग शिवपूजेसाठी घेतली जातात. आता काही पंथांमध्ये शिवशंकरांना अर्पण केलेलं जल, फूल, पत्र, नैवेद्य, फळ या वस्तू प्रसाद म्हणून ग्रहण केल्या जात नाहीत काही पंथांमध्ये बरं का. यामागे कारणंही वेगळी आहेत, कारण मी सुरुवातीला म्हटलं तसं वेगवेगळे पंथ आहेत आणि ते वेगवेगळे पंथ वेगवेगळ्या शिवलिंगांची पूजा करतात. शिवलिंगाच्या प्रकारानुसार हे ठरतं की त्यावर वाहिलेलं जे जल आहे किंवा जे tirth त्याचं तयार होतं किंवा जे नैवेद्य आहे तो ग्रहण करायचा की नाही. एकतर काही पंथांमध्ये shiv ही तमोगुणी देवता मानली जाते, म्हणजे रुद्र मानली जाते. त्या दृष्टिकोनातून पिंडीवरच्या वस्तू अग्राह्य ठरतात, म्हणजे त्या ग्रहण केल्या जात नाहीत. दुसरं म्हणजे काही पंथांमध्ये शिवपिंडीला चिताभस्माचं लेपन केलं जात असल्यामुळे सुद्धा शिवपिंडीवर अर्पण केलेल्या वस्तू ग्रहण केल्या जात नाहीत. परंतु जेव्हा shiv म्हणजेच परमपिता, आदिनाथ, विश्वात्मा, पूर्ण ब्रह्म असं मानून शिवभक्ती केली जाते त्यावेळी मात्र शिवपिंडीवरील वस्तू सर्वथा प्रासादिकच ठरतात, अर्थात त्या ग्रहण केल्या तरी चालतात. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, घरातल्या शिवलिंगाचं तीर्थग्रहण करावं का? तर घरातल्या असलेल्या शिवलिंगाची पूजा केल्यावर ते tirth तुम्ही ग्रहण करू शकता. आणि दुसरी गोष्ट, स्वयंभू बाणलिंगावरील tirth सुद्धा ग्राह्य असते, ते सुद्धा आपण ग्रहण करू शकतो. याशिवाय तीर्थस्थानातील मानवनिर्मित शिवपिंडीवरील वस्तू सुद्धा शाळीग्रामाच्या स्पर्शाने प्रसाद म्हणून ग्राह्य ठरतात. शिवलीलामृत ग्रंथात उल्लेख केल्याप्रमाणे काही जण कानांवर, गळ्यात, मस्तकावर, मनगटात, दंडात इत्यादी ठिकाणी विधानोक्त संख्येने रुद्राक्ष धारण करून शिवपूजा करतात. काही पंथातील संकल्पनेनुसार shiv हे भूतनाथ म्हणजेच प्राणीमात्रांचा स्वामी असल्यामुळे पूजेच्या वेळी ते आपल्या सर्व भूतगणांसमवेत उपस्थित असतात. यास्तव शिवपूजेतील नैवेद्यार्पणाच्या वेळी या सर्वांना प्रतीक्षा करावी लागू नये म्हणून धूपदीप अर्पण होताच लगेच वेळ न दवडता नैवेद्य दाखवतात.
नैवेद्य अर्पण केल्यावर महाआरतीपूर्वी शंखनाद करण्याचाही प्रघात आहे. आता ज्यांनी शैव दीक्षा घेतलेली आहे अशा साधकांना त्यांच्या गुरूंकडून परंपरागत चालत आलेल्या गोष्टींची आणि विधींची माहिती सांगितली जाते. त्यांनी त्यांच्या गुरूंनी सांगितल्याप्रमाणेच सगळ्या नियमांचं पालन करावं. पण शैव दीक्षा न घेतलेल्या साधकांनी शिवपूजा करताना काही नियमांचं पालन करावं. घरामध्ये दोन शिवलिंगांची पूजा करू नये, घरात एकच शिवलिंग असावं. त्याचबरोबर भस्म धारण केल्याखेरीज शिवपूजेस आरंभ करू नये. तसंच शिवपूजेच्या वेळी शुभ्र वस्त्र परिधान करून गळ्यात रुद्राक्षाची माळ अवश्य घालावी. शिवपूजेत अभिषेकासाठी शंखोदक अर्थात शंखातलं पाणी घेऊ नये, पण उसाच्या रसाने मात्र अभिषेक तुम्ही करू शकता. मंदिरातील म्हणजे मानवाने स्थापित केलेल्या शिवलिंगाची प्रदक्षिणा करताना ती प्रदक्षिणा तीर्थाच्या पन्हाळीपर्यंत म्हणजे न्हाणीपर्यंतच करावी, तर स्वयंभू शिवलिंगाला मात्र पूर्ण प्रदक्षिणा करावी. घरातील शिवपूजेच्या वेळी स्वतःभोवती प्रदक्षिणा करावी. शिवास केवडा आणि तुळस वाहू नये, परंतु विष्णू चरणांवरील अर्थात शाळीग्रामावर वाहिलेली तुळस शिवास प्रिय असल्यामुळे ती जरूर वाहावी. तसंच बेल, कुंद, कोरांटी, पांढरी कण्हेर या गोष्टी शिवास अत्यंत प्रिय आहेत. शिवपिंडीवर बेलाचे त्रिदल किंवा पंचदल वाहताना पालथे करून वाहावे. त्याचबरोबर घरामध्ये जे शिवलिंग तुम्ही ठेवलेलं आहे ते अंगठ्यापेक्षा मोठे नसावे, साधारण आपल्या अंगठ्याच्या उंची इतकेच असावे, कारण की असंच शिवलिंग घरात ठेवून त्याची पूजा करावी असं शास्त्र सांगतं. त्याचबरोबर आता अनेकांना गोंधळ असतो की घरामध्ये महादेवांचा फोटो असावा की नाही, का शिवलिंग असावं की नाही. तर तुम्ही साधारण अंगठ्याच्या उंची इतकं शिवलिंग तुमच्या घरामध्ये देवपूजेमध्ये ठेवू शकता, पण महादेवांचा फक्त महादेवांचा फोटो मात्र ठेवू नये. यामध्ये तुम्ही शिवपरिवाराचा फोटो मात्र ठेवू शकता. आता दोन्ही ठेवलाय असंही करू नका की शिवपरिवाराचा फोटोही ठेवलाय आणि महादेवांची पिंड पण आहे, कारण एकाच देवाच्या दोन मूर्ती किंवा दोन फोटो ठेवू नये. एकतर तुम्ही शिवलिंग ठेवा किंवा शिवलिंग ठेवणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही महादेवांच्या पूर्ण परिवाराचा, म्हणजे ज्या फोटोमध्ये माता पार्वती आहे, गणपती बाप्पा आहे, नंदी महाराज आहेत किंवा कार्तिकेय पण आहेत, अशा सगळ्या शिवपरिवाराचा एक फोटो तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू शकता, घरामध्ये लावू शकता. पण फक्त एकटे महादेव आहेत असा फोटो मात्र घरात लावू नये, मग त्यापेक्षा शिवलिंग घरामध्ये ठेवावं. त्याचबरोबर महादेवांना म्हणजेच महादेवांची पिंड तुमच्याकडे असेल आणि त्या पिंडीची पूजा करताना हळदी कुंकू पिंडीवर वाहू नये, कारण भगवान शिवशंकर हे लयतत्वाची देवता आहेत, म्हणूनच त्यांना भस्म लावलं जातं किंवा चंदन लावू शकता तुम्ही, पण हळदी कुंकू वाहत नाही. तुमच्याकडे महादेवांचा फोटो असेल, माता पार्वती त्यामध्ये असेल तर माता पार्वतीला तुम्ही हळदी कुंकू वाहायचं आहे.
त्याचबरोबर जी वस्त्रमाळ आपण तयार करतो देवासाठी पूजेमध्ये, त्या वस्त्रमाळेला हळदी कुंकाची बोटं लावलेली असतात, पण महादेवांना जी वस्त्रमाळ अर्पण केली जाते ती पांढरी वस्त्रमाळ असते, हे लक्षात ठेवा. त्या वस्त्रमाळेला हळदी कुंकू लावलं जात नाही. मंदिरातील नंदीच्या शिंगावर उजव्या हाताची तर्जनी आणि अंगठा ठेवून त्यातून दर्शन अवश्य करावे. मंडळी, या सगळ्या नियमांचं पालन करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते तो आपल्या मनातला भक्तिभाव. पूजेमध्ये एखादी गोष्ट नसेल किंवा एखादा नियम पाळता नाही आला तरी सुद्धा चालू शकतं, पण आपल्या मनातला भक्तिभाव हा खरा हवा आणि तो प्रामाणिकपणा आपल्याकडे हवा. कारण ईश्वराला प्रसन्न करायचं असेल तर नियम पाळले नाही तरी चालतात, पण भोळा भाव सुद्धा देव स्वीकारतो. कुठलीही पूजाविधी माहीत नसताना फक्त मनातल्या श्रद्धेने आणि भक्तीने ईश्वराची कृपा मिळवल्याची अनेक उदाहरणं आपल्याला अनेक संत चरित्रांमध्ये सुद्धा आढळतात. मंडळी, महाशिवरात्रीला भगवान शिवशंकरांची घरातल्या घरात साध्या पद्धतीने पूजा कशी करावी या संदर्भातला एक व्हिडिओ आमच्या lokmatbhakti चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्यासाठी पूजेमध्ये लागणारं साहित्य दाखवलेलं आहे, पूजा करून दाखवलेली आहे. तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक ठरेल. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही असे कुठले उपाय करू शकता ज्यामुळे तुमच्या वैयक्तिक समस्या दूर होऊ शकतात, त्या संदर्भातले सुद्धा व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत, ते नक्की बघा. कोणत्या शिवलिंगाची पूजा केल्याने काय लाभ होतो असाही एक व्हिडिओ आहे. आणि त्याचबरोबर तुमची समस्या दूर करण्यासाठी तुम्ही कुठल्या गोष्टीने शिवलिंगावर अभिषेक करायला हवा या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा lokmatbhakti चॅनलवर आहे. हे सगळे व्हिडिओ तुम्हाला या महाशिवरात्रीमध्ये नक्कीच मार्गदर्शक ठरतील. तुम्ही सुद्धा महादेवांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. ओम नमः शिवाय.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.